maharashtra बाहेर या, पटकून पटकून मारू असा इशारा देणारे भाजप खासदार Nishikant Dubey यांनी पुन्हा एकदा ठाकरेंना डिवचलंय. Nishikant Dubey यांनी x post उद्धव ठाकरेंच्या एका नेत्याच्या मालमत्तेची सविस्तर माहिती दिली आहे. यामध्ये मुंबई आणि आसपासच्या परिसरात 8 फ्लॅट, एक दुकान, नालासोपाऱ्यात एक hotel आणि कोकणातल्या बंगल्याचा समावेश आहे. ठाकरेंचे नेते एवढा पैसा आणतात कुठून असा सवालही दुबेंनी आपल्या पोस्टमधून केलाय. तर त्यांनी नेमकं काय ट्विट केलंय आपण बघूया. shiv sena thackeray पक्षाच्या एका नेत्याच्या भ्रष्टाचाराची ही कहाणी. सांताक्रूझमध्ये एक 3 बेडरूमचा फ्लॅट, वांद्रे पश्चिम येथे 4 बेडरूमचा फ्लॅट, मुंबई लगतच्या नालासोपारा येथे 4 फ्लॅट, विरारच्या एअर इंडिया कॉलनीमध्ये एक फ्लॅट, बोरिवलीच्या काजूपाडा इथे एक दुकान, नालासोपारा इथे कोकण नावाचं रेस्टॉरंट, कोकणातले केळवे येथे रहिवासी मालमत्ता असे पोस्ट या Nishikant Dubey यांनी केलेली आहे.